राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विविध प्रकल्प करायला देत असतो. तर या विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये प्रकल्प करायला दिलेले होते, तर यांनी आता हे प्रकल्प तयार केलेले आहे. संपूर्ण या विद्यार्थ्यांसाठी जवळ प्रकल्प तयार आहे. विविध याच्यातले प्रकल्प आहे, एकाच विषयाला धरून प्रकल्प असत नाही, तर शैक्षणिक आणि जीवनमूल्य जीवनाला उपयोगी पडणारे संपूर्ण हे प्रकल्प असतात. तर आता आपण इकडे सगळ्यांचे प्रकल्प बघूया. तुझं नाव सांग पूर्ण.
माझे पूर्ण नाव पूनम विलास सागदरे, वर्ग नववा.
हा, हिने प्रकल्प केला. काय हा कशाचा आहे?
हे कडधान्याचा प्रकल्प.
हा कडधान्याचा एक प्रकल्प आहे. याप्रमाणे हिने कडधान्याचा प्रकल्प केला. एक म्हणजे कडधान्याचं नाव लिहिलेलं आहे. दुसरा हा
आणखी हे फुलपाखराचे जीवनचक्र कसं असते.
हा फुलपाखराचे जीवनचक्र कसं असते, म्हणजे याच्यावरून या विद्यार्थ्यांना माहीत होतं की फुलपाखराचे जीवनचक्र कसं असते. अशा प्रकारे हा एक प्रकल्प केलेला आहे.
आणखी सेवकाचे नाव म्हणजे आपल्याला हेल्परचे नाव.
हा, म्हणजे आपल्याला सेवकाचे नाव म्हणजे आपल्याला मदत करणारे कोण आहे, जसे डॉक्टर आहे, टीचर आहे, पोस्टमन आहे, हे सेवक आहे. तर हे आपल्याला सेवकाला सहकार्य करून देणाऱ्यांची नावं त्यांनी लिहिलेली आहे.
आणखी ग्रहाचे नाव आपल्याला माहिती.
आपल्याला ग्रह माहीत झाली पाहिजे. भूगोलमध्ये सध्या ग्रह दिलेले आहेत, ह्या ग्रहामध्ये दिलेला आहे एकूण नऊ ग्रह, त्याची मालिका कशी असते ते सुद्धा हा प्रकल्प केलेला आहे.
आणि संगणकाचे नाव.
आता हे संगणक म्हणजे कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचं नाव कसं असते ते सुद्धा तिने ते तयार केलेलं आहे. याच्यावरून आपलं नॉलेज वाढत असते.
आणखी आता उलटे सीधे शब्द करून त्याचा अर्थ सांगते.
आणि मागे वाचा, उलटे वाचा, सरळ वाचा असे शब्द वाचण्यासाठी एक आनंद देणारा आणि बुद्धीला कस लावणारा प्रकल्प आहे.
आणखी पुस्तके वाचण्याचे फायदे दिले.
पुस्तक वाचत असताना त्याचे कोणते कोणते फायदे आहेत? ज्ञानवृद्धी होते, सकारात्मक विचार निर्माण होतो, भावनिक विकास होतो, एकाग्रता वाढते, छंदाची जोपासना, ताणतणाव कमी होतो, असे विविध याच्यामध्ये तिने गुण याच्यात लिहिलेले आहे.
आणि टाईप्स ऑफ त्रिकोण.
हा, पुन्हा याच्यामध्ये त्रिकोणाचा प्रकार लिहिला. टाइप्स ऑफ ट्रायंगल्स म्हणजे त्रिकोणाचे प्रकार, कोणकोणता प्रकार आहे हे आपल्याला उपयोगी पडू शकते.
आणि कवीचे टोपण नाव.
आणि कवी कविता आपण वाचून घेतो, पण त्याचे टोपण नाव माहिती नसते आपल्याला. जसं आता इथे लिहिलेलं आहे हिने, जे कुठलंही कवी, जसं कुसुमाग्रज आहे. आता कुसुमाग्रज त्यां केशवसुत आहे, म्हणजे यांचं पूर्ण नाव का केशवसुत, तर कृष्णाजी केशव दामले. अशा प्रकारे हे माहिती यातून मिळते.
आणि ॲक्झिलरी वर्ब आणि हेल्पिंग वर्ब, सहाय्यक क्रिया.
हा, आता इंग्लिशमधला हा प्रकल्प आहे. मग ऑक्झिलरी वर्ब आणि हेल्पिंग वर्ब म्हणजे am, is, are, shall, will be वगैरे हा कसा लावायचा, त्याचा अर्थ काय, हे सुद्धा हा प्रकल्प इंग्लिश दिला केला करण्यात आलेला आहे.
आणि राज्याची राजधानी.
आणि राज्याची राजधानी आपल्याला पुढच्यासाठी कामात येते, कोणत्या राज्याची राजधानी कशी आहे. तर अशा प्रकारे विविध याच्यातील प्रकल्प या विद्यार्थ्यांनी केलेले आहे. तर संपर्क तुझं नाव सांग.
माझे पूर्ण नाव हिमानी ज्ञानेश्वर बंडे. मी न
वर्ग.
वर्धा चौथा.
हा, हिने प्रकल्प केला आहे.
माझे पूर्ण नाव सोहम प्रकाश गोटमारे, वर्ग चौथा.
लवकर. हा, यांनी प्रकल्प केलेला आहे.
आठवीन प्रोजेक्ट केला आहे.
हा, यांनी आठ नऊ प्रकल्प केलेले आहे.
माझे पूर्ण नाव हिमान ज्ञानेश्वर बंडे, वर्ग सहावा. मी प्रकल्प केला.
किती केले?
नऊ.
नऊ प्रकल्प केले.
माझे पूर्ण नाव ज्ञानेश्वर अनिल, वर्ग पाचवा. मी प्रकल्प केला.
हा,
माझे पूर्ण नाव श्रीकांत अमोल गेले, वर्ग सात.
मोठ्या नाव सांगायचं.
माझे पूर्ण नाव आस्था धनराज काळचवे, वर्ग सहावा. मी प्रोजेक्ट केले आहे.
हा, बरं. तुझं
माझे पूर्ण नाव दीक्षिका रामकृष्ण नेवर, वर्ग आठवा. माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल कोल्हे, वर्ग आठवा.
तुझं
मी
दहा प्रकल्प प्रकल्प
दहा केले.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश गंभारे, वर्ग सातवा. मी बारा प्रकल्प केले.
यांनी बारा प्रकल्प. या प्रकल्पामध्ये यांनी यांनी विविध प्रकारचे प्रकल्प त्याचप्रमाणे केलेले आहे. विशेषतः यांनी सगळे प्रकल्प रायटिंगचे केलेले आहे, पण त्याच्यामध्ये हे दिलेले आहे. आणि विशेषतः योगाचा प्रकल्प, योगा डे होता एकवीस सहा, तो योगा डेचा हा यांनी प्रकल्प केलेला आहे. सुंदर असा प्रकल्प केलेला आहे योगा दिवस.
माझे पूर्ण नाव हर्षद ज्ञानेश्वर गाठोडे. मी दहा प्रकल्प केले.
हां, यांनी सुद्धा असे दहा प्रकल्प केलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे त्यांनी चित्र काढलेले आहे. असे विविध प्रकल्प असं केलेले आहेत त्यांनी. जय गुरुदेव.
माझे पूर्ण नाव संस्कृत वर्ग आठ.
हां, यांनी सुद्धा असे आठ नऊ प्रकल्प केलेले आहेत. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. तर प्रकल्पामध्ये पूनमचा प्रथम क्रमांक, दुसरा अनुचा प्रकल्प क्रमांक आहे, तिसरा हेमांशूचा येईल आणि चौथा हर्षलचा येईल. अशा प्रकारे ह्या यांनी प्रकल्प केलेले आहेत. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरु.